आपली ट्रेन किती वाजता होती?
सकाळी सात वाजता.
सात वाजता. आणि आता वाजले किती आहेत बघा. हे काजलचा मोबाईल घे.
नऊ वाजले.
आणि आता वाजले किती बघा, साडेनऊ वाजून गेले. आजच्या डेटवर आमची ट्रेन होती, बरोबर. आता काजलला मी एक मेसेज फॉरवर्ड केला आहे, तो काजल जरा वाच, काय लिहिलं आहे.
कॅन्सल बिन्सल झाली काय?
आमचं बघा कॅबिन बुक केलं होतं आम्ही, का खास तर कामाला दिलूला न्यायचं होतं. दिलू बघा आमची तिकडे आहे. आता वाजले, गाडी बघा, पहिली तर गोष्ट पहिला मेसेज काय होता,
पहिला मेसेज होता की लेट होणार, लेट झाली आहे ट्रेन, ऑन टाईम नाही आहे, तर ती सी एस टीपासून बारा वाजता सुटणार सी एस टीमधनं.
सकाळी सातची गाडी होती ती बाराला सुटणार होती.
बाराला सी एस टीमधनं आणि एक वाजता मग आम्हाला ठाण्याला इथे भेटणार होती गाडी.
आणि आता
कॅन्सल झाली.
मग
ट्रेन आपली कॅन्सल झाली. आणि आपल्याला मोठा प्रॉब्लेम होणार आहे की आपल्याला फर्स्ट क्लासच हवा दिल्लीला न्यायला, तिला नॉर्मल सेकंड एमधून थर्ड ए सीमधून नाही नेऊ शकत.
होय. नाही नेऊ शकत.
आणि तिची तिकीट्स वेगळी असते, ती लवकर अवेलेबल होत नाही. आणि आपल्याला चार तिकीट पाहिजे फर्स्ट क्लासचे पण.
होय.
आणि गाडीमध्ये एकूण फक्त दहा सीटच असतात.
हो.
आता पुढे एक दोन दी तीन दिवस चेक केलं, फर्स्ट क्लासचे एकही तिकीट्स नाही आहेत.
हा. अरे रामा.
आई शपथ.
आणि सेकंड क्लासचा पण नेऊ नाही शकत दिल्लीला.
नाही.
आपण नॉर्मल माणसं असतो तर गेलो असतो, चला का दिवा सावंतवाडीने पण गेलो असतो काजल.
गेलो असतो. ते कॅन्सल का झाली?
आपण कसंही गेलो असतो.
तर हे पाण्याचा प्रॉब्लेम सर्व
पाण्याचा प्रॉब्लेम सगळीकडे झालाय ना.
पाण्याचा प्रॉब्लेम सगळीकडे झालाय.
सर्व पावसा पावसामुळे ना, हेवी हेवी रेनफॉल.
अरे देवा.
उगाच ट्रेनमध्ये अडकण्यापेक्षा ट्रेनच कॅन्सल केली.
हा.
ते पैसे मला बुकिंगचे रिफंड येतील, पण प्रॉब्लेम झाला ना.
हा. पण आम्हाला तोच डबा पाहिजे, कॅबिनच पाहिजे.
आम्हाला फर्स्ट क्लास वन एच पाहिजे. हे बघ इकडे लिहिलं आहे, P N R C S T on दहा जुलै has been cancelled due to unavoidable circumstance, inconvenience caused is deeply regretted, Indian Railway. पहिला काय, ह्याच्या अगोदर सकाळी चार वाजता मेसेज, आम्ही उठलो होतो तेव्हा तेव्हा
हा.
हा.
मेसेज आला की सकाळची सातची गाडी ही दुपारी आत्ताच बाराला साडेबाराला सी एस टीवरून सुटणार,
बाराला सुटणार.
हम्म.
म्हणजे तुम्ही एकला ठाण्याला पकडू शकता. पण आत्ता मेसेज आला की कॅन्सल झाली. आता तुला तिकीट्स दिसतात का बघ, उद्या आज आजचे तर गेले, उद्या परवा किंवा तीन दिवसात फर्स्ट क्लास आहे का बघ.
बाप. एक पण नसेल.
आता हे पण कंडिशन बघा, अशी कंडिशन रेअरली होते कधी पण.
आता काय करणार?
आणि आपला आज या फ्लॅटचा आजचा लास्ट दिवस आहे. मला वाटतं चार पाच दिवसांनी मग मी नवीन फ्लॅटमध्ये राहायला पण येतील माणसं.
हो.
पण ते त्याने ओनरला फोन करून विचार.
विचारतो किती दिवस अजून आहेत तुमच्याकडे.
अजून किती दिवस आहे, कारण आमची गाडी कॅन्सल झाली आहे.
हां, आणि मेन म्हणजे आम्हाला कार आवडत नाही, कारमध्ये दिल राहणार नाही एवढा वेळ, तिला अनकम्फर्टेबल होईल.
हा. कार आवडत नाही राहणार.
मेन आमचा प्रॉब्लेम झाला आहे की आम्हाला पेटला न्यायचं आणि तिला first class first A C म्हणजे कॅबिनच लागते ह्यांना न्यायला, तिकडूनच ह्यांना परमिशन असते. नॉर्मली असं तर आपण गेलो असतो सर्व. मग आता काय करायचं भाई, काय करायचं?
काय करायचं?
<laughs> असं झालं नाही ना कधी, पहिल्यांदाच झालं.
कधीच झालं नाही, कधीच.
कधीच नाही झालं.
पाऊस किती लाग
अरे, ट्रॅकमध्ये पाणी भरलंय ना.
पण पाऊस पावसामुळे बघा, म्हणून हे मी कंडिशन रेकॉर्ड केली. आता सकाळचे दहा आहे, लोकांना वाटलं की आता आपल्याला जायचं आहे तीन तासांनी, बरोबर?
हो, मी बाहेरून तेच मम्मीला बोलली, ट्रेन लेट आहे
होय.
मी स मला सकाळी सातलाच समजलं कॅन्सल झाली गाडी, मी झोपून होतो.
वगैरे. हा.
लेट कॅन्सल नाही करत, लेट पण सोडतात.
लेट सोडायची ना जरा.
हा,
बाई होती सातची गाडी होती ना ही सकाळची, ती बाराला सोडत होते,
पण कॅन्सल
हां.
पण त्यांना जमतच नाही सोडायला इंडियन रेल्वेला, बरोबर?
कसं?
त्यांचं पण आपण
ट्रॅकमध्ये पाणी भरलं आहे ना.
असेल हा, म्हणून पण असेल.
हां, तर आता काय करायचं,
विचार करूया काहीतरी.
विचार करूया आणि मग बघूया. बघा आमची ट्रेन आता होती, आता आम्ही ट्रेनमध्ये असतो, पण कॅन्सल झाली. मग मला परत तिकीट्स अवेलेबल झाली, कारण आम्हाला दिल्लीला न्यायचं तर कॅबिननी न्यायला पाहिजे, फर्स्ट क्लासनी न्यायला पाहिजे. तर आता मला परत तिकीट अवेलेबल झाले आणि ते पण एक दोन तिकीट नाही, आम्हाला चार तिकीट्स, म्हणजे सर्वांचे तिकीट्स हवे आता, बरोबर? तर मला परत तीन दिवसांनी तिकीट्स अवेलेबल झालेत. तर तीन दिवस आपण इथे तर असं नाही राहू शकत, कारण नाही गॅस नाही, गरम पाणी पियायला, पाणी पण साधा जो नाही तर तसंच पियायला लागतं. सर्वांना एक सांगतो, आत्ता एवढी बाहेर एवढी बेकार परिस्थिती आहे ना की जरा पण काय खाल्लं ना सर्वांना लूज मोशन, उलट्या होणार. तर सर्वांनी पाणी उकळून पिया, बरोबर ना? मी जे पण पाणी येईल ते उकळा, गरम करा आणि मग पिया. आणि पाहिजे असेल तर तुम्ही असं लूज मोशन होत असेल तर दोन फ्रुट्स तुम्ही खाऊ शकता. पहिला आहे केळं, हे बघा बनाना तुम्ही खाऊ शकता जर तुम्हाला असं वाटतंय की पोटात गडबड झाली आहे. काय माहिती का, सर्व बाहेरचं पाणी ना ते काय खराब आहे, पाणी पावसात पाणी कसं खराब येतो सर्व. तर एक केळी खाऊ शकता तुम्ही. आणि डाळिंब, प्रत्येकाने एक एक डाळिंब खाल्ला किंवा अर्धा अर्धा खाल्ला ना तरी चालतं. हे दोन फ्रुट्स तुम्हाला चालू शकतात, कारण आम्ही पण हेच फ्रुट्स खातो बघा. आता पोटाचा प्रॉब्लेम असला किंवा काय झालं तर हे दोन आणले आहेत. आणि मी नारळ पाणी बाहेरच पियालो, आणि तिघांसाठी नारळ पाणी आणि नारळ पाणी, आणि त्याच्याबरोबरची ही तीन नारळाची मलाई बघा केवढी आली.
हम्म.
एवढं सर्व घेऊन आलो बस. तर ही झाली आमची सकाळची शॉपिंग. आता मग आमचा प्लॅन आहे की आम्ही आमच्या जे जवळचे रिलेटिव्ज आहेत त्यांच्याकडे दोन दिवस राहणार आहे, कारण इथे असं नाही, ओनर बोलले तुम्ही इथे पण राहू शकता, पण जास्त दिवस आता आजची ट्रेन होती पण ते दोन दिवस काढले, परत एवढे दिवस काढता येणार नाही. तर आता आम्ही आमच्या रिलेटिव्हच्या घरी चाललो. बघा नाश्ता करून झालं आणि आमची सर्व पॅकिंगसुद्धा झाली आहे. आत्ता आम्ही आमच्या रिलेटिव्हच्या घरी चाललो आहे. रूम पण बघा एकदम व्यवस्थित, जसा होता तसा क्लीन आहे. इवन किचन पण बघा सर्व क्लीन आहे, कुठेच काय ठेवलेलं नाही. आणि हे आपल्या ओनरचे ट्यूबलाईट होते ते पण इथेच आहे. वॉशरूम पण एकदम साफ आहे, एकदम टकाटक ठेवलेलं आहे सर्व. लाईट्स ऑफ, आणि आपण जरा खिडकी बंद करून घेऊया, नाही तर आतमध्ये कोण ना कोण येत राहतो.
झाली खिडकी बंद. आपल्या दिलूला घ्यायचं. दिलू चल. हा झाला फॅन बंद. दिलू चला. हां गाडी येते, गाडी पण आम्ही बुक केली आहे बघा.
जाईल की आतमध्ये, तिच्या जवळ नाही जा.
हा, जवळ नाही.
नाही ती कधी कधी मग बाहेर येते. आता इकडे बघा. चला रेडी. आता गावी नाही, आता आपण एका शेजाऱ्यांच्या, आपण एका ओळखीवाल्यांच्या घरी जाणार आहे बाबू. दिलू चला. अरे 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 बाबू उठला. अरे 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 बाबूला पॅक, बाबूला पॅक केलेला आहे आणि या बाबूला मीच घेणार आहे.
एवढीशी दिसते.
आणि कसं घेणार, पुढेच घेतो.
पुढे तुला दिसेल ना चालायला.
मला दिसेल, तिला पण पुढचं दिसेल ना सर्व. कशी वाटते?
दिदो कुठे चालली? दिदो एवढ्या मोठ्या टावर मधून कुठे चालली?
बाप रे, हिला घेऊन फिरलो ना दोन महिन्यात ना दोन किलो वजन कमी होईल.
टावर मध्ये दिलने हौस पूर्ण केली.
जड आहे.
टा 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 टा.
दिलू डान्स कर.
काय करते दिलू?
काय नाही, बसली बसली आहे मस्त.
पिल्लू चला, गाडी आलेली आहे खाली.
आली, चला जाऊया.
येस चला जाऊया.
बॅग पण तिला कमी पडते ती.
मी पूर्ण गर्दी झाली. मी पुढे पण बॅग आहे आणि माझ्या पाठी पण बॅग आहे बघा.
होय.
आता मी कसं निघू, पाठी निघू का गोल फिरायला होईल का मला?
होय.
झाला का दिलू बघ.
Nine two.
आता आपल्या ह्या बिल्डिंगमध्ये ना सर्वात चांगलं, सर्वात जास्त मला काय आवडलं माहिती आहे का, यांचे लिफ्ट. एका बिल्डिंगला चार लिफ्ट दिले यांनी.
बरोबर, मस्त वाटत.
हां म्हणजे आम्हाला कधीच अशी गैरसोय झाली ना वरती खाली व्हायला, कुठे ना कुठे तरी लिफ्ट आहेच, बरोबर ना. आणि दोन सर्व्हिस लिफ्ट, सामान वरती खाली करायला पण प्रॉब्लेम नाही.
होय.
काय दिलू, दिलूला घेता काय? खाली नको ठेवू तिला, हे हा ठेव ठेव बघूया, ठेव. सीट बेल्ट
तिला पण आईला भेटायचं होत असेल. हं?
दे इकडे, ते बॅग द्या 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 दा.
राहू दे आई, राहू दे.
आहे दिलला बघ आम्ही पाठी ठेवलंय.
हा.
थोडा वेळ नंतर घे मग.
थोड्या वेळानंतर मला द्या.
हा.
दिलूला पण पहिला प्रवास.
हा, तिचा आवाज करते. काय? हा हा.
दिलू हे बघा, दिलूला घेतलंय पुढे. दिलू बघ पुढे, इकडे बघ. हा बघ काय दिसतंय तुला. हा दिलूचा फर्स्ट प्रवास आहे ना.
होय.
हे सर्व विक्रोलीचे नवीन कन्स्ट्रक्शन बघा.
कारमधून नाही गेली ना, रिक्षामधूनच आहे.
मग मी तुला एक प्रश्न विचारतो, जर कोणाकडे पैसे असतील आणि फ्लॅट घ्यायचा असेल तर आपल्या अशा विक्रोलीच्या फ्लॅटमध्ये घेतला तर चालेल का?
हा. हा.
आपली बिल्डिंग बघा,
चालेल.
चांगले आहेत ना टॉवर हे?
एकदम मस्त.
आपली बिल्डिंग
म्हणजे दर वर्षाला दहा दहा लाख पाच पाच लाख वाढतात आहेत, बरोबर ना?
होय होय होय. सोन्यासारखा भाव वाढतोय.
काय
सोन्यासारखा भाव वाढतोय.
हम्म. बघा हे सर्व छोटे बिल्डिंग, ह्याला तोडून मग अशी मोठी बिल्डिंग केली.
दुपारची आहे ती पण. साडेतीनची.
दिलूला हात ठेवून शांत केलंय, हात टाकलाय मी आतमध्ये बघा, इकडून इकडून हात जातो बघा.
हा, तिकडनंच जाणार आपण. पनवेलला आहे गाडी. होय. हा, पनवेलची आहे.
आपला ऐरोली ब्रिज.
हा, तिकडनं जवळ पडेल.
तर इथे बघा आम्ही आमच्या एका रिलेटिव्हच्या घरी आलो आहे आणि आलो, जेवलो, झोपलो आणि आता संध्याकाळी तुमच्याशी बोलतोय.
आता उठलो आम्ही.
बघा कंडिशन कशी होते बघा. दोन तीन दिवस अगोदर रूम पूर्ण खाली झाला. मग त्या खाली रूममध्ये आम्ही तीन दिवस का काढले, कारण तिसऱ्या दिवशी आमची बुकिंग होती, म्हणजे आजची बुकिंग होती.
होय.
ते पण आपल्याला दिलला न्यायचं म्हणजे स्पेशल फर्स्ट क्लासने जावं लागतं.
होय, दिलला न्यायचं होतं ना.
पॅटला फर्स्ट क्लासनेच, हां पॅटला फर्स्ट क्लासनेच न्यावं लागतं. त्याचं कारण असं आहे की आपण दुसऱ्या कोणत्या क्लासमध्ये नेलं की ती म्याव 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 करत राहणार किंवा भूक डॉग असेल तर भुकत राहणार, कोणाला पॅट्स आव आवडत नाही, म्हणून आपल्याला कॅबिननी जावं लागतं.
होय. होय.
ओके, त्याची परमिशन कॅबिनमध्येच असते पॅट्सला न्यायची. ती बुकिंग केली म्हणून तीन दिवस नंतरची होती. ती पण ट्रेन आज मांडवी ट्रेनच्या फर्स्ट क्लासमध्ये आम्ही जाणार होतो, स चौघं जण आणि दिल. ती पण सकाळी चार नाही सकाळी चार वाजता मी उठलो होतो काजल आणि मी.
उठलो आपण. हा.
चार वाजता मला मेसेज आला की तुमची जी सातची ट्रेन आहे ती साडेबाराला झाली.
हा.
ओके, दुपारी. मग बरोबर एक तासाने मेसेज आला की तुमची साडेबाराची ट्रेन म्हणजे हीच ट्रेन कॅन्सल केली आहे. बघा कधी अशी कंडिशन तुमच्यासोबत झाली तर तुम्हाला ह्याचं टेन्शन येईल की एक तर आपला प्लॅन कॅन्सल झाला, दुसरे आपले पैशाचं नुकसान झालं. इथे पैशाचं नुकसान होत नाही. जर तुम्ही ऑनलाईन तिकीट काढली असेल ज्या पण वेबसाईटवरून, ज्या पण अकाउंटमधून तुमचे पैसे कट झाले असतील, त्यांना इन्फॉर्म करायचं की आमची ट्रेन कॅन्सल झाली, किंवा त्यांना पण माहिती असतं. मी बघा एका ॲपमधून म्हणजे पैसे टाकले होते ना, त्या ॲपच्या कॉल सेंटरवर कॉल केलं की आजची ट्रेनच कॅन्सल झाली आमची.
हम्म.
तर आमचे जेवढे एक तिकीट एवढ्या किमतीला असते, तुम्ही विचार करा, फर्स्ट क्लासची एक तिकीट, मग चार तिकीटचे किती झाले तुम्हीच काउंट करा.
होय.
ते आठ हजारच्या वरती प्रा प्राईस झाली आमच्या सर्वांची.
तर मी कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की तुमचं रिफंड येणाऱ्या एक ते दोन दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये मिळेल तुम्हाला, तर पैशाचं टेन्शन नसेल.
हम्म.
आणि जर तुम्ही ऑफलाईन तिकीट काढली असती, ऑनलाईन काढली नसती, तर तुम्हाला ना भरपूर झंझट झालं असतं. एक तर तुम्ही ऑफलाईन काढली असते ना तिकीट तिकडे जाऊन, तर तुम्हाला तुम्ही रेल्वे स्टेशनला गेला असता, सकाळीच गेला असता सहा पाच सहा वाजता, कारण सातची ट्रेन होती.
होय. हां. हां.
तिकडे जाऊन तुम्ही वेटिंग, परत एक तासाने काय आलं की बाराला ट्रेन झाली, तुम्ही अजून वेटिंग करत राहिला असता आणि मग तिकडे नऊ दहाला अनाऊन्स केलं असतं की तुमची टिक ट्रेन कॅन्सल झाली.
बरोबर.
तर आमचं ऑनलाईन केल्यामुळे असल्यामुळे आणि मी ट्रॅक करत असल्यामुळे आमची गडबड झाली नाही काहीच, बरोबर. आणि नियमाप्रमाणे आपला आपल्या फ्लॅटमध्ये आजचा लास्ट दिवस होता.
होय.
एक दोन दिवस वाढला असतं तरी ते ओनर काय बोलले नसते आपल्याला.
बोलले नसते. हा.
हां, पण तिथे काय झालं होतं, आज आत्ता परत मी बुकिंग केली आपले फर्स्ट क्लास डब्याची, पण ती गाडी पनवेलपासून आहे आणि कोणती तरी साऊथची ट्रेन आहे ती.
हां.
ती संध्याकाळी दुपारी साडेतीनला निघते पनवेलपासून आणि पोचते ती रात्री दहा वाजता, बरोबर ना काजल?
हम्म.
हां, तर ती ट्रेन बुक केली, पण ती पण तीन तीन दिवसानंतरची ट्रेन आहे. मग परत तीन दिवस काय करायचं? त्या फ्लॅटमध्ये पण राहिलो असतो, पण तिकडे नाही बेड नाही, खाली म्हणजे झोपून पण ते थंड, आता थंड वातावरण झालं आहे.
होय.
एकदा बेडशीट पण आम्ही मोजके चारच ठेवले, तर अंगावर घ्यायला काय नाही, उशा काय नाही.
होय.
तर आम्ही बोललो चला आम्ही रिलेटिव्हच्या घरी जाऊया.
आणि पाणी सुद्धा गरम करून पेन पिण्यासारखं नाही, गॅस नाही.
हा पा आंघोळीचं सोडा, आंघोळीचं पाणी गरम नाही, पण पियायला पण आत्ता सर्वांनी पाणी उकळून पियायला पाहिजे ना. ते पण तिकडचं पाणी पियत होतो आम्ही असंच उकळून प्यायला.
तरी एक दिवस आम्ही म्हणजे सकाळचं रात्रीचं जेवण करून ठेवलेलं ज्या दिवशी टेम्पो गेला त्या दिवशी.
हां,
पण दुसऱ्या दिवशी वांदे झाले ना, सगळं बाहेरचं खायला लागलो.
नाही नाही, नॉर्मल वरण भात आणि एक भाजी किंवा वरण भात लोणचं असलं ना तरी चालेल, पण या सीझनला कमीत कमी बाहेरचं पचत नाही. तर अशी कंडिशन होते बघा आमची. तर आम्ही आता आलो रिलेटिव्हच्या घरी आणि आता रेस्ट करतो थोडं. आणि दिलू इकडे आहे कम्फर्टेबल,
दिल मस्त. जरा गाडीत माऊ करत होती, गाडी हालत होती ना, तेव्हा तिला सवय नाही. पण आता इथे आली ना, पण ती इकडे घरभर फिरत होती.
खातोय चिवडा,
बरोबर आहे ना
हा, चांगली घरभर फिरून ती आता झोपली बिपली आमच्या बरोबर.
चिवडा वगैरे देऊ? हां, साखर.
म्हणजे दिल चांगली आहे.
भाई? तुम्ही झोपलेलात?
जागा तर थंडी लागत.
थंडी लागत होती.
इकडे वातावरण थोडं थंड आहे जरा, इकडे असं वाटतं हिमालयाला आलो आहे आम्ही इकडे.
थंड आहे वातावरण. होय.
हां, चला मग आम्ही आता तुमच्याशी उद्या बोलूया. आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.
Bye bye.